समृद्धी महामार्गावर जनावरांचा मुक्त संचार, मोठ्या अपघाताची शक्यता, संबंधित यंत्रणेचे दुर्लक्ष. बुलढाणा जिल्ह्यातून जाणाऱ्या समृद्धी महामार्गाचे वाभाडे काढणारा व्हिडिओ पुन्हा एकदा समोर आलाय. समृद्धी महामार्गावर दुचाकी आणि तीन चाकी वाहनांना बंदी असतानाही गेल्या काही दिवसांपूर्वी दुचाकी आणि तीन चाकी वाहन सुसाट वेगाने तेही चुकीच्या दिशेने जात असल्याचा व्हिडिओ समोर आला होता आणि आज पुन्हा एकदा याच महामार्गावर जनावरे मुक्त संचार करत असल्याचा व्हिडिओ समोर आलाय. सिंदखेड राजाजवळ एका वाहन चालकाने हा व्हिडिओ आपल्या कॅमेऱ्यात कैद केलाय. संबंधित यंत्रणेचे याकडे पूर्णतः दुर्लक्ष होत असल्याचे दिसून येत असल्याने मोठे अपघात होण्याची शक्यता नाकारता येत नाही आणि यामुळे समृद्धी महामार्गाच्या सुरक्षिततेचा प्रश्न पुन्हा एकदा चव्हाट्यावर आलाय.